पुढील स्पर्धक क्रमांक तेवीस.
नमस्कार मित्र, प्रेक्षक रसिक हो. आजच्या या धावत्या युगात, इंटरनेटच्या युगात, मोबाईलच्या युगात, व्हॉट्सअप, भ्रमणध्वनी किंवा इंस्टाग्राम, फेसबुक या युगात सध्या आपल्या हातातून सुटत चाललेली किंवा तफावत होत चाललेली ही एक पूर्वीच्या काळात फेमस असलेली अशी एक व्यक्ती होती, गावागावातून फिरायची, ती सध्या आता कुठेतरी लोप पावत चालली आहे. तरी मी तिचं एक वेशभूषा तुमच्यासमोर सादर करतोय, तरी कृपया सर्वांनी लक्ष देऊन त्याकडे लक्ष द्या अशी विनंती करतो. मावशी, ए मावशी, आहेस का घरी? अगं अगं हे बघ, जे लेकानं पत्र पाठवलंय मुंबईवरून, मुंबईवरून कालच आलं होतं, काल आलो घरी, पण तू घरातच नाही. बघितला, टाळ आला, बाजूला विचारला, अरे म्हणता आजच आंबीत गेली. अरे देवा म्हटलं आता काय करू, एक तर पोस्ट ससाळा, तुझा घर सोडल्यात, आता म्हटलं मला उद्या परत तुझ्या पत्रासाठी यावं लागेल. पण करणार काय, सरकारचं काम, आज नाही गेलं तर उद्या चौकशी लागणार. का रे बाबा, त्या मावशीचं पत्र का नाही दिलंस तू? आता बोलणार काय? आता पूर्वीच्या काळात सायकल, आता ती स्टेशनवर ना एवढी ढकलत वर हाणायची कशी आणि खाली न्यायची कशी? त्या दोन ब्रेक सुटलं की शृंगाराच्या बावडीत. हे तर चुकलेलंच नाही कोणाच्या वशाला, कारण प्रत्येक वेळा बघितलाय तिथं उतरत गेलं की दोन्ही पुढच्या गाड्या आपल्या हातात, आणि आपण बघतोय खायच्या गलीत जातोय, खायच्या गलीत जातोय आणि गेलो शृंगाराच्या बावडीत. म्हणून जरा भीती वाटायची. पण आता काय करणार, सरकारी नोकरी, पोटा पाण्याचा विषय. म्हणून म्हटलं जाऊ दे, आजचा दिवस जाऊ दे, उद्या जातो. पण झाला असा, त्याच्यात लगेच आलं दुसऱ्याचं पत्र. अरे म्हटलं ह्या तो मुंबईत गेला काल, त्याच्या पोरग्याचं लग्न, आता ह्या इथं पत्र देऊ की परत मुंबईत पाठवू? तर आपण माझ काय कळना. शेवटी काय करू, परत आलो पोस्टात. हो मास्तर, आता असा विषय झालाय, त्या मावशीकडे गेलो, मावशी घरात नाही, त्या दुसरा पत्र आलाय, तो मुंबईत गेलो, आता मी करायचा तरी काय, तेवढा तर मला सांगा. मास्तर म्हणाले, आमचे मास्तर म्हणजे शांत, तू काळजी करू नकोस, आपण बसून याच्यावरती शांत बोलू. कारण कारण असं की कारण आपण जर एखादी गोष्ट घाईघाईत केली तर त्याचं काय होईल सांगू शकत नाही. म्हणून कोणत्याही पेचात पडलो, कोणत्याही संकटात पडलो की आपण दोन मिनिटं शांत बसा, विचार करा, आपल्या आजूबाजूची परिस्थिती काय आहे बघा. आता काय होतं, आताच्या काळात आपल्याला टेन्शन कसं येतं, कोणतरी आजारी पडला, आता काय करू, कुठं जाऊ, दोन मिनिटं शांत दिलं तेवढंच आयुष्य प्रत्येकाला मिळणार आहे. गाई गाईत काय करतो? अरे जोशीकडे नाही, रत्नागिरीकडे फोनवर सांगणार, अरे बाबू आजारी पडलो काय करू? अरे पण त्या बाबूस काय झाला त्या कोण सांगतच नाही, फक्त जेवत नाही, इथं पडलाय तिथं पडलाय. काय तर शांत ऐकून घ्या, कारण घाई घाईत कधी कधी निर्णय चुकीचे होतात. पण आता विषय असा झालाय की असं झालं की पत्र जर अजून मी पोहोचवलाच नाही, कुठेतरी भरता विषयाकडे गेलो तुम्हाला घेऊ, कारण की कारण आता पत्राचा विषय राहिलाच नाही. आपला आता विषय आहे कुठचा? व्हॉट्सअप. आता इथं बघा, तिथं बसलं सगळं नेटवर्कर असतील, त्याची बाई मेसेज पाठवताय, बाई जेवलंस काय, झोपलंस काय, त्यासाठी तर त्या बांधावर बसले असतील. हे आपली मजा घेण्यासाठी आलं. आमची पोरा काय करतात, त्याला बोलता येताय की नाही, तर बोलाल की नाही, आता करायचं काय? पण जाऊ दे, आता आपला मेन विषय आहे पत्र. पण आता झालंय असं, पूर्वीची भाषा आता आम्ही शिकलो, बारावी झाली पंधरावी झाली, शुद्ध भाषा. आता पूर्वीचं पत्र आलेलं एकदम गावठी भाषेत, आता ते वाचू कसं ते कळना, त्यात कुठेतरी मध्ये इंग्लिश शब्द येतात, कारण आम्ही बोलतो इंग्लिश, कुठे हिंदी. मग आता करू काय म्हणून बघतो आता जसं जमल तसं वाचून दाखवण. पण लक्षात ठेवा, काय चुकला तर हसायचा, लाजायचा नाही. आपण हा कार्यक्रम हसण्यासाठी करतोय, देवळात मनोरंजनासाठी ठेवलाय. जर तुम्ही हसलात नाही, तुम्ही काय समजाल, गाववाले रागवले, त्यांना आवडला नाही हा कार्यक्रम, मग आम्हाला पुढच्या वर्षी काहीतरी वेगळा ठेवायचं लागेल ना, लक्षात ठेवा. पण आपला गाव छोटा, आपला बजेट पण एवढाच ना हो. हे आपलं एवढं काम किती राहिलंय तर बघा, तर आपण करूच आहे, मग जमल कसा? कोणी कोणी उठून जाऊ नका, शांत ऐका, स्पर्धक संपतील, येतील जातील. काही लोकांनी नावं नोंदवली नाही आले, काही प्रॉब्लेम असेल, पण आपल्याला आहे त्यांचा उत्साह वाढवून कार्यक्रम पुढे न्यायचा आहे. तरी पण मी थोडासा भरकटलोय, पत्र बाजूला राहिलंय, पण येऊया त्या विषयावरती, कारण अजून दोन वाजले नाही, नाही तर म्हणतील काय केलं नाही, हा पैसा चढ घेतला नाही, दोन वाजता संपवला नाही, आता करायचं काय? नाही, काय होईल तर व्यवस्थित करूया. तुम्ही कुठून कुठे जायचं नाही, कारण आपल्याला आलेल्या मधून एक दोन तीन नंबर काढायचे आहे आणि ते तुमच्यामध्येच आहे. तुम्ही ठरवाल, हे पंच काय मार्क देतील हो, पण तुम्ही मार्क दिलात तर ते चार मार्क देणार, तुम्ही नाही दिला तर ते कुठं देतील? ते म्हणतील जाऊ दे, अरे हा हा मी तर अगोदरच बघितला होता, ह्याला मी ओळखतो, चल चार मार्क. पण उद्या त्यांनी चार दिले, तुमच्या टाळ्या नसतील तर मीच म्हणणार आहे त्यांनी त्याला पाचच कसे दिले, त्याने तर कार्यक्रम चांगला केला होता. नाही, तरी पण मी भरकटलोय, कारण मला अजून पत्र वाचायचं आहे. मी पत्र काढून घेऊन आलोय, कारण पन्नास गावची पन्नास पत्र, त्यात मावशीचं पत्र शोधणार कसा? कारण मावशी जांभीतनं आली की नाही ते अजून माका ठाऊकच नाही. आता माझ फोन, आता फोन पण नाही, आता फोन आहे तेव्हा फोन पण नाही. विचारू स्टेशनवर मावशी घरात भेटेल का हो? पण नाही. मग आता काय करू? शेवटी मला स्टेशनला जायचंच आहे. पण बघतो गाडीचं सायकलचं दोन्ही ब्रेक फेल झालं हो. आता मग सायकल ब्रेक वाल्यास ते शोधायच लागत. आता काय झालंय, पानाने चावी हाय, पण विषय असा झालाय ब्रेकच्या वड्याच नाही.
आता माझा राजापुरा जातोय कोण त्या शोधू खावा, त्या वीस रुपये देऊच हवं, त्या सांगूच हवा. अरे ॲटलासच लागतील मला, कारण माझी सायकल ॲटलासचीच आहे. कारण त्याला दोन ब्रेक वाड्या लागतील, पुढे दोन मागे दोन. आता तो चार पुढच्या आणतोय की मागतोय ते त्याचा पण टेन्शन, कारण ते जर ब्रेक लावले नाही तर मावशीचा पत्र काय पोचत पण नाही आणि मावशी माझ्या नावानं बोंबा मारतलंय, कारण ती जांभीत आली की नाही उद्या गेल्याशिवाय कळणार नाही. आता विषय असा झालाय, ती जांभीत गेलेली परत आली तर पाहुण्याकडे गेली तर काय, मग आता मला विचारूनच लागत की बाजूवाल्या त्या मावशीक सांग, जर मी इलो तर तुझा पत्र आलेला आहे तर तुझ्याकडे देऊ काय, कारण सरकारी कायदा काय, बाजूकडे दिला त्याला भेटला नाही तर बाबू परत येणार गणपती गावात, आईशी तू पत्र पाठवला होता भेटला की नाही, मग पोस्टमनच्या नावाने दिंडोऱ्या, अरे त्यानं मला दिलाच नाही, अरे पण मी घरात नव्हतो हे सांगणारच नाही, तर माझ्या नावाने तोच पट्टी चालू, तो इलोच नाही मेलो खंय गेलो काय माहिती, कोणाकडे तरी चाय पिऊन बसलो असत तर विसरला असत, खरं टाकला आणि कोणाला माहितीच नाही. आता काय करणार, म्हणून जरा विचार करून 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 बघूया. आता ब्रेक वाड्या दोन माणसांनी सांगितलं, एका आणला तरी माझं काम फिक्स आहे, पण मास्तरांनी सांगितल्याप्रमाणे मी शांत डोक्याने विचार करणार की दुपारच्या वेळेतच जाऊ खावा. त्याला मावशी जांभीत गेली तरी ती दोन वाजता जेवून घरात येतलीच येतली. पण आता बघायच लागत मावशी येताय की नाही येताय. आणि बाजूला की मुंबईत गेलो तो पोरगो, आता त्याचा तर माका ठाऊकच नाही तो कधी येणार आहे. तरी पण आता मावशीक पत्र देताना विचार, काय का मावशी तुका ठाऊक आहे का तो कधी येतलो तो? मावशी म्हटलं बाबा परवा येतलो, तर मग परत ब्रेक चांगला असलं तर जाईन खाली, नाही तर शृंगाराची बावडी हाय फिक्स, पुढच्या वेळी परत नवीन ब्रेक, ते काय चुकणारच नाही. आता विषय असा झालाय की मी मगाचपासून इकडे जातोय तिकडे जातोय, शृंगारच्या बावडी येतोय, तुम्ही लोक पण लय कंटाळला असाल, पण काय करू, माझी पाच मिनिटं कशी वाढतील ते मला बघायचं आहे. काल मला नंबर देतील ते महत्वाचं नाही, तुम्ही उठून जाता कामाने अजून दहा मिनिटं हे मला बघायचं आहे. कारण नंबर काढून काय होईल, ट्रॉफी मिळेल, पण आपले लोक असली तर काय होईल, आपल्याला आनंद मिळेल. स्टेजवर आपण कधी नंबर काढण्यासाठी येतोच, पण आपल्यामुळे प्रेक्षक कसे असतील ते बघावं लागल. आत्ता विषयाला परत पत्रावर येतो, नाही तर मला याचा पत्र वाचून काय होत नाही, आम्ही काय घरी जात नाही. आणि आता कसं पहिली सकाळी दुकाने तरी असायची, तिथं पावर गर्दी व्हायची. आता पाच वाजता सगळ्यांनी दुकानाचं सामान घेतलं नाही आणि घरी गेली, ठेवून आली पिशव्या भरून. तेव्हा चायच्या पावसात चायतनं पाव खाण्यासाठी दोन दोन रुपयाची मारामारी व्हायची. माझ कडक पाव भेटताय की नाही, नरम पाव भेटताय की नाही, तू कितीचं घेतलंस गो, तू कितीचं घेतलं, चार घेतलंस की पाच घेतलं, हीच चर्चा असायची. आता हे बसलेले इथं नंबर काढायच्या अगोदर भेगा लावतील, चला घरी, प्रसिद्धीच्या अगोदरच घरी गेले म्हणून. तरी पण जाऊ दे, तो विषय सगळा बाजूला राहू दे, आपण पत्रावर येऊया. आता मी परत एकदा मावशीकडे बघतो, मावशी आपली आली आहे काय? ए मावशी, अगं ये मावशे, काय काय? हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक. काय नाही गे, तुझ्या झिलान पत्र पाठवला नव्हता, तर दोन दिवस फेरा मारतोय, पण तू काय मला घरात भेटलीच नाही. मग आता करू तरी काय? म्हणून वाटलं आता दोन दिवस फेरा मारतो, तर दोनदा गाडी पंक्चर पण झाली, ब्रेक पण फेल झालं, शृंगाराच्या बावरीत पण गेलो. पण ठीक आहे, परत पत्रावरच येतो, नाही तर परत तुम्ही म्हणाल अजून आधा मिनिटं आमची अशीच बसून काढणार, कारण पुढचा स्पर्धक कोण आहे आम्हाला माहितीच नाही. म्हणून थोडंसं त्याला पण तयारी करायला वेळ पाहिजे. तर म्हटलं तुमची दहा पंधरा मिनिटं अशीच घेऊन टाकतो. पण आता ठीक आहे, पत्रावर तर येतोच मी. हा मावशी पाणी नको मला, नको पाणी, मी आता बाजूला पाणी घेतलं, तिथं तुझ्याकडे आलो एवढा घाईघाईत का आलो, कारण आता दोनचा ठोका चुकला तर तू परत जाशील जांभीत, आणि तू जांभीत गेली की झालं परत मला येऊ खाली स्टेशनावर. तरी पण आता ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना एवढा फिरवला स्टेशन बिशन सगळं, पण आता पत्रावर येतो. हा पण ते ठीक आहे, बघूया आता मावशीच्या दिलान मावशीस काय पत्र लिहिलं नाही तर येतो तुमच्याकडे, हसू नका, बघूया. ठीक आहे. नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. फाटला तर फाटला, होय फाटला ना, गम जास्त लावला ना त्यानं तिकडनं पाठवताना, कारण मध्येच मी वाचला तर मला पडावं, पण त्याच काय माहिती आवश्यक पत्र वाचू शकत नाही आणि पोस्टमन वाचून दाखवणार आहे, त्यामुळे जास्त काय लिहिता पण येत नाही त्यासनी. पैसे किती कोणाला पाठवलं, नाही तर बाजूवाल्या समजतं, कारण पोस्टमन सांगतलो अरे त्याच्या जिल्ह्यात हजार पाठवलं त्या, तू मग किती पाठवलं, ह्या पण होता ना असा. आता काय फोन आलं, अरे तिथे मी पाचशे रुपये दिलं तेवढे घे, नाही तर मी तो जीपे करतो, तेव्हा जीपे नव्हता, मग मनी ऑर्डर येणार, मग मास्तर म्हणणार किती आले हो, हा मग मास्तरांकडून ते घेऊन जायचे, हा विषय होता. पण ठीक आहे, तरी पण मी पत्राकडे येतो, कारण आपला विषय थोडा भरकटत चाललाय, काही लोक नावं ठेवतील, ठीक आहे, त्यांचा तो गुणधर्मच असेल, कारण कोणाला आवडेल असंच नाही, कारण प्रत्येक एखाद्याला मॅच आवडते तो मालिका बघत नाही, ज्याला मालिका आवडते तो मॅच बघत नाही, हा विषय सगळे होतच असतो. तरी पण जे बसले जे ऐकतात त्यांच्यासाठी जे पत्र आलंय ते वाचण्याचा मी प्रयत्न करतो. आता काय झालंय, पूर्वी आंतरदेशी पत्र असायचं, हिरव्या कलरचं असायचं, पण मला ते कुठं सापडलं नाही, म्हणून मी वहीचं पान घेऊन आलो, कारण माहिती आहे मला जज बसलेत, संपल्यावर लगेच प्रश्न विचारतील, अरे हे तर पत्रच नाही, हा तर वहीचा कागद आहे. पण त्यांच्यासाठी क्लिअर करतो आधी, नाही तर नंतर म्हणू नको अरे माझ्या प्रश्नाचं उत्तरच नाही. पण आधी सांगतोय, जरा लक्ष असू द्या. आता मी पत्र वाचायला सुरुवात करतोय, चारच ओळी आहे, पण लक्ष देऊन ऐका. तीर्थरूप आई साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. पत्र लिहिण्यास कारण की तुमचे पत्र मला मिळाले, वाचून आनंद झाला. आम्ही सर्व इकडे मंडळी खूप सुखरूप आहोत, कुशाल आहोत. आपण सर्वांनी गावाला काम धंदा जीव सांभाळून करावा. आपल्या गोट्यातील बैलपाडे ज्यांना चांगले सांभाळावे, त्यांची काळजी घ्यावी. आता दुसरा मजकूर असा की गावावरून परवा तो पक्केदादा आला होता ना, त्याच्याजवळ दिलेली चिठ्ठी मला पोहोचली. त्यात तुम्ही काय लिहिला तर तो मजकूर पण मला समजला. आणि रक्षाबंधने ताईने पाठवलेली ती राखी ती पण मला पोहोचली. हा, आता आम्ही इकडे सर्व कुशाल आहोत. गावात मुलांना चांगले सांभाळा. भात शेती कशी काय आहे ते पण कळवा. आम्ही इकडे कुशाल आहोत, त्याची काळजी करू नये. बैलपाडे कसे आहे ते कळवायचे आहे आणि आपली सगळ्यांनी आपली तब्येत जपायची आहे. आणि मी जे आता पत्र पाठवलं या पत्राचं उत्तर मी तर मुलगा मुलाला मावशी तर मुलाला देणारच आहे, पण तुम्ही सर्वांनी द्यायचं आहे असे मी विनंती करतो आणि मी तुर्तास थांबतो. धन्यवाद. बोला. अमित शंकर चंदूरकर, राहणार ससाळे.
पोस्टमन आहात की कसं काय पोस्टमन आहात?
काय? नाही नाही, मी मुंबईमध्ये जॉब करतो.
नाही ना? हा, अच्छा. नाही, बोलणं अतिशय चांगलं वाटलं. म्हणजे प्रसंगाला धरून बोलत होतात आणि मुळात तुम्ही पोस्टमन उभा केलात आणि पूर्वीचा पोस्टमन जागा केलात, लोकांना दाखवलं की दयाळू मायाळू असायचे.
होय होय,
अगदी आताचे पोस्टमन आहेत नाही असं नाही, पण एखादं पत्र आल्यानंतर आजी किंवा मावशी दिसली नाही की दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते परत पाठवतो, कारण त्यांचाही नाही आहे. आता कॉम्प्युटर आला आहे, मोबाईल आला, त्याच्यामुळे सगळे ते करावंच लागतं, त्याला काय पर्याय नाही. पण पत्र गेल्यामुळे माणसातली माणुसकी हरवली.
बरोबर.
कसं झालं आहे, मोबाईलला आपण बोलतो त्यांच्याशी आणि सगळी सगळे आता मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. तुम्हाला सांगतो, गाडीतून जाताना ही मुलं किंवा कोणीही मोठी माणसं सुद्धा मोबाईल कानाला लावून असतात. ते काय बड्स म्हणतात किंवा ऑफमॅन्स ना, इयरफोन, ते कानाला लावलेले असतात आणि मध्येच खो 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 हसायला लागतात खुळ्यासारखे.
बरोबर.
हा, एकटेच हसतात.
तरी
मग कधी कधी असं वाटतं खूळ लागले की काय. आणि ह्याने काय झालं माहिती आहे मोबाईल, की बरीचशी मुलं त्यांना मेंदूचा कॅन्सर व्हायला लागलेला आहे. पण हे कुणाला लक्षातून आलेलं नाही. डोकं दुखणं म्हणा काय म्हणा, हे सगळे प्रकार होत आहेत आणि पण हे लक्षात कोणाच्या येत नाही. आणि असाच आमचा पूर्वीचा पोस्टमन हळूहळू मावशीवर बोलता बोलता तंबाखू मळायचा, थोडासा थोडासा आपल्याला थोडासा आजीला द्यायचा आणि ती आजी मग ओळखायची याला बहुतेक तंबाखू हवा आहे. आणि ती बिचारी आजी आजी पण मायाळू असायची, घरात जायची, काय असेल ते अगदी मनी ऑर्डर आली की पूर्वी मनी ऑर्डर दिल्यानंतर प्रामाणिकपणे त्यातले दहा रुपये ती आजी त्या पोस्टमनला काढून द्यायची. आम्ही बघितलेलं आहे, खरी गोष्ट आहे पूर्वीची. मग त्यावेळची माणसं देखील अशी होती. आणि पत्र आता गेलेलं आहे, तार बीर सगळं संपलेलं आहे. मोबाईल युग आल्यामुळे सगळीच माणुसकी संपलेली आहे आणि तुम्ही ती पुन्हा इथं उभी केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि जरी तुम्ही तो कागद आणला असला तरी मी समजू शकतो की आता पत्र राहिलेलं नाही आहे.
होय होय.
हां, आणि आताची पत्र येतात पोस्टात.
कोण बोलताय?
कोण गिरी? गिरी कोण? सौंदळकर का तो गोविंदाचा पोरगा चायनीज वाला ना? हा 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 हा. काय आलं रे?